दीदीला यो 5 किलो स्ट्रॉबेरी घेऊ. तर हॅलो गाईज, 17 वेळा हॅलो, नमस्कार. काय झोकाला घेतलं?
बाबूला झोकाला.
हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तिकडं पूजा चालू करायला घेतली आणि मी करत होतो वरती. मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, तर गुरुवार वगैरे मांडत होतो. मांडून पण झालेलं आहे. सकाळी लवकर उठलेलो होतं आणि आता इथं चालले, इथला शूट वगैरे करेन. जेवढा पॉसिबल होईल आज तेवढा दाखवेन. चलो.
शान्तिः सर्वतो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा हरिः ओम. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रम् पुरुष एव सुशान्तिर्भवतु. सर्वे कामा एकवेदानां कृतो यथाम सर्वे कामे वैनमे तद्वेदानां कृतेनाभिषिञ्चति. आपो हिषामयो भुवसान ऊर्जे ददातन महेरणाय चक्षसे जो वः शिवतमो रसतस्य भाजयते हनांशरीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवोचसक्षयाय जिन्वत आपो चरयथाचरः सर्वे कामा एकपेदानां गुरुदोजसानां गुरुदेनाभिषिञ्चति. ॐ शांती शांती सुशांती. कपाळी लावूनच ठेवायचा. बोला, अनेन सफल अर्घ्य दानेन फलदोस्तु सदा मम गणेशाय विशेष अर्घ्याणि समर्पयामि.
आपली इच्छा देवाला सांगायची, देवाला सांगायची, देवा आमच्या मुलांचं शिक्षण होऊ दे, उत्तम
मिळू दे, सर्व प्रकार
आपली इच्छा देवाला सांगायची, देवाला सांगायची, देवा आमच्या मुलांचं शिक्षण होऊ दे, उत्तम
मिळू दे, सर्व प्रकारच्या गोष्टी, धन धान्य आरोग्य ऐश्वर सर्व देवाकडे मागून घ्यायचं आहे. अथ प्रार्थयेत सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाञ्जलि पुन्हा गजादिकरवीरसालपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसी दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सियावर रामचंद्र की पवन पुत्र.
मोरया. मोरया. जय.
हनुमान की हर हर दत्तात्रय महाराज की देवाच्या चरणाला तो नारळ लावायचा आहे.
जय. महादेव. जय.
हा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीराम आणि पांडुरंग
कळत.
ती वेणी घ्या, काकूंकडे द्या.
माहिती आहे का?
हरि ओम श्री शने लक्ष्मी.
आत्याने मस्तपैकी इथं प्रसाद बनवलेला आहे. इकडे बघा, वाजता लय भारी सुटले. हाय गाईज, नमस्कार. अजून बस आवरत. इकडं पूजेची तयारी चालू आहे आणि इकडं सगळं झालेलं आहे, बघू शकता.
ताई, तुमच्या हस्ते.
गाईज, आमची आता सगळी पूजा वगैरे झालेली आहे. आमची मम्मी, आमचा पप्पा इकडे बघा जरा, साधू बनले आज.
आता त्यांनी आमची
म्हणून आमचा पप्पा टिकला विकला लावून राहिले बघ. आणि इकडे देवता असं भाई भारी दिसताना कसलं भारी. थांब, बॅक कॅमेरा करून दाखवला. आमची नंदिनी पण मस्त दिसत.
बघ माझी साडी कसली भारी, माझ्या नवऱ्याने बर्थडे गिफ्ट.
आमचे भाऊ दिले बर्थडे गिफ्ट साडी आणि आम्ही दिले भाऊला बर्थडे गिफ्ट.
बृहस्पतये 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 बृहस्पतये. हरि ओम. परत असा बाहेर काढा. असा आत घेतला, आता असा परत बाहेर काढायचा.
आत्या बाई तयार बियार करून डायरेक्ट रेडी. बघला, हे असं चोरून चोरून खातान.
अरे गप.
बघला ध्रुव, बघला, चोरून चोरून खात ना. मग काय बाप्पा?
कुणी आणले? हा का, मला विचारत आहे उपास आहे का बरं ना बाई, माझं मला माहिती ना बरं. तिकडे मी घेतले कामं करायला.
उपवास आहे आम्हाला पण.
ए बाबू, आता आम्ही घेतले भाविकला.
बाबूचा काय काय बोलतात, जोकाला घेतले बाबूला, जोकाला घेतले.
काय काय जोकाला घेतले. हा काय काय करतात बाबू?
भाविकला.
भाविक, हा भाविक. अरे उचलला गोविंदा जय. ध्रुव इकडे बघू शकता, यो आहे ना स्ट्रॉबेरी. अरे स्ट्रॉबेरीला चालले बोलताय माथेरानला. अरे काय रे मी गाईज, यो महाबळेश्वरला चालले आणि दीदीला यो 5 किलो स्ट्रॉबेरी घेऊन येणार आहे.
महाबळेश्वर.
आणशील ना?
घरी काय लागेल माझा अर्धा मला
1 किलो तर घेऊन ये, 1 किलो.
1 किलो पण घरी काय लागेल, आधी परिस्थिती काय नाही.
अरे जेवगाला जराशी तरी हो बोल.
काय 600 रुपये किलो नाव आहे.
अरे मग तू 600 रुपये ना देऊ शकत सिद्धू, तू 600 रुपये ना देऊ शकत. 1 किलो तर 600 ना देऊ शकत. दे
पैसे द्या मग तसं.
बघू किती आहेत. दाखल जरा दाखल. काही नाही, थांब, पिल नको पिल नको पिल नको.
हे 5 रुपये चालेल, हे चाललं मला काय प्रॉब्लेम ना.
दीदी
पाव किलो नाही येणार.
इकडे लवकर, इकडे लवकर, लवकर ये, लवकर ये. तुला 1 किलो स्ट्रॉबेरी आणणार आहे सिद्धू.
कोण आणल्या? अर्धा किलो आणल्या बोलत.
ऐक ऐक, त्याच्या अकाउंटचा बॅलन्स बघ.
बघू रे.
बस झाला गावच्या रकम.
नाही दाखव ना
खाली जा आम्ही काय गेलतो ना.
बाईचा बॅलन्स बघ. तुला 1 किलो आणणार आहे का?
माणसं जा ना तिथं. बघू शकता.
अरे पिन दाखवली.
आणि हा बघा BMW मध्ये फिरवणार.
ना दाखवले. हा आता वेगळा दाखवला, बघला साला चार चार अकाउंट आहे.
चार चार अकाउंट आहे त्याच्याकडे.
मग आता आणच 600 रुपये जरी किलो आहे, 1 किलो आणलं काय जातं याला सांग.
तर
काय
1 किलो घेऊन ये, 1 किलो.
म्हणाल तर तुझ्या लास्ट टाइम गेला तर अर्धा किलो घेऊन जा बोलतं घरी.
मग सांगलीला काय घरशी घेऊन जा.
दिली का तुम्ही पाठवून? तुम्ही पाठवून दिली?
मी घरी होतो तरी मी घरी ठेवला, मी उद्या मी वापस गेलो.
मग याने आणले बोला तर इथं पहिले घरपोच करायचे असतं ना.
बना पप्पा जाऊन शॉप थांबलेला.
घरी नको यायला, पप्पा जाऊन नको यायला तुला.
नको बाई, आता उगाच भांडणं होती.
हे बघ किती आले बघ, यायला नको जातो.
बाबा बाबा इकडे बघ.
ध्रुव, भात आहे.
लवकर जा हो, ट्रॉफिक होतं ना त्याच्यामुळे.
आता हा जोड, हात जोड. गुरुदेव दत्त बोल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
गाईज, आमची परत सकाळ झालेली आहे आणि दूध नाही, दूध आहे का? आहे. आम्हाला दिवसभर का टाइम नाही भेटला.
अरे मशीन लाव ना,
कशाला पाणी तापवले नाही, मशीनवर तापवलं का?
पाणी तापवायला. मग
परत झालेली आहे. म्हणजे आता 2 वाजले. किती वाजले रे?
माझा मोबाईल बी गायब झाला.
2 वाजले असतील. 2 वाजले पक्के. आजचा दिवस असा निघून झाला काही समजेना. आणि रोज दत्त जयंती का होईल, दत्त जयंती का होईल असं चालू होता. आणि आता मस्तपैकी आता घेतले चहा प्यायला. आता कोणीच नाही.
तू जेवशील का?
नाही ग बाई, उपवास आहे माझा.
छोटा आहे.
काय पाहिजे? हा छोटी नाही. आणि मस्तपैकी चला आता मी घेते खिचडी खायला.
असं वर्षी झाला ती वर्षी.
आणि इकडे आमची अंताबाई आलेली आहे.
शकू तू बघ की मिरची खाऊन असेल ती.
ओ बाई, मी मिरची बिरची ना खात. तुम्हाला पाहिजे का? तुला पाहिजे?
दे ना थोडीशी.
यांची दे.
शीत आणि साखर आहे.
मग मला सांग. तर हॅलो गाईज, 17 वेळा हॅलो गाईज बोलले असेल बाई. आमच्या गाईज तयार बियार मस्त झालेले आहेत. आम्ही आता निघलो मंदिरात जायला. मस्त फोटो बिटो काढू आणि जाऊ. हाय गाईज, आणि आम्ही चाललो आता मंदिरात. चला, आमची दोघींची मस्त मॅचिंग झाली. मम्मीची पण मॅचिंग आहे तशी, पण दीदी घालणार होती. आमचा एक सीन झाला.
आताच ठेवा ग.
देव देव देव.
चांगलं आहे ना?
अरे बाहेर ते काढताय.
राम राम हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा.
अकल्पायुष्य व्हावे त्या तुला माझ्या सकला. कल्पनेचा बाजार कोणे काली ही कल्पना. अहंकाराचा वारा निळा रागोता माझ्या.
काय सगळी जेवायला बसले ना आता आणि इकडे चालू आहेत. बघा सगळं झाल्यावर आमची नंदिनी मॅडम पाया पडायला आली आहे.
ए सकाळी येऊन गेलो.
हो तेव्हा मी शूट नाही केलं. ऐसा रखने का. थांब भाऊ बिझी आहेत. हे बघा कसला विचार करून जेवते काय माहिती. नेक्स्ट पंगत. अय तीन पंक्ती उठल्या, तीन अजून जेवतस, जेव पटकन. बघ ना चार उठला तरी वर्षी सांगतो मी.
दे प्रसाद दे. काय करतो ध्रुवांश? प्रसाद देते.
जरा जाऊ भैया, प्रसाद ले लो, ले लो. तिकडे बोलतो. भांडीवाले, बाय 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 बाय.
है ना, डेयरी वाले, मेडिकल वाले, किराना स्टोर वाले, सब बढ़िया लोग हैं सब.
हाँ.
और ये बहुत बढ़िया है.
उनका तो रहता ही है.
भाजी नंबर एक, भाजी नंबर एक है.
गाईज, आता आमचे भाऊ चाललेले आहेत घरी. चला, बाय बाय. आणि मी पण काय जेवण केलं नाही आणि आवाज अशी तर वाटत असेलच भाई, पोरी झाले, काय करणार. आणि एवढी पब्लिक नंतर झाली. पहिले मला वाटतं दोनच तीनच पंक्ती जेवढं शूट झालता ना, मला वाटतं तेवढंच असते. आणि नंतर एवढ्या पंक्ती झाल्या भाई, पूर्ण अशी ब्लँकच झालो सगळा करा हे ते. मग नंतर काय तरी मला वाटतं आता किती वाजले? 10:30 वाजले ना, 10 वाजेपर्यंत पंक्ती होत्याच. मग नंतर आणि विराज पण चालू उद्या महाबळेश्वरला, तर त्याची ती तयारी चालू आहे. विराज लिसच सगळ्या आतमध्ये लक्ष ठेवा, कमी चालू आहे जेवायला. आणि आता 11 वाजलं, तर आता मस्त जेवण वगैरे घेतो. आणि लुक तर मग अशी भारी झालतं. आलो ना बाई. लुक तर मग अशी भारी झालतं आणि आता तर भूतीन झालं म्हणत असं वाटतं. आणि आता आम्ही चाललो जेवायला. तर आई ग, पाय ना उचलत काय गाईच. हे बघा नंदिनी, नंदिनी भाई आराम आहे नाही, आराम नाही ते बाई, तिचा पाय दुखताना म्हणून.
आराम.
आणि चला मग जाऊ दे. आणि नंतरच आम्ही तुम्हाला अजून काहीतरी सांगू. आणि आता जेवून घेतो पहिले. चलो बाय बाय. भाऊही आमचे लय धावपळ केली आणि लय लय धावलं. आजारी आहे ना भाऊ आमचं जरा, आम्ही ताप सर्दी झाली. आत्या जेवल्या सगळ्या?
तब्येत बरी गेलं, गोळी खायची खाली का?
जेवल्या सगळ्या?
हा, जेवलो जेवलो.
ध्रुव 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 ध्रुव, ये आमचं ध्रुव आहे. ध्रुव, पप्पी देवा ना, पप दे, पा देवा ना लवकर. तुला देऊ, पा देवा ना, पा दे, थांब थांब, पा दे.
ध्रुव जेवला तू? जेवला ना? जेवला मग चल जेवायला. ना जेव तू, उपास आहे. मी कशी दिसत? भारी दिसत. कशी अशी अशी नजर काढ माझी, अशी नजर काढ, असं कर, असं म्हणा. आता आम्ही जेवण घेतो. Bye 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 bye. जा ए ध्रुव दीदी चालली. चला या जेवायला. Bye bye. Bye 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 bye. तुम्ही जेवल्या? तुम्ही जेवल्या? जेवल्या? तू जेवला? भैया आम्ही तिघच राहिलो. आम्ही आता तिघं मस्तपैकी जेवून घेतो. गाईज या जेवायला. पप्पा काय झाला? पब्लिक कशी होती?
मस्त होती.
तरी भाई इथं कॅपॅसिटी नाही आता उभं राहायची पण. चला या जेवायला मस्तपैकी. काय आणले ना? या द्या द्या प्रसाद द्या. या जेवायला. काका बघ, काका बाई बोललं दमला. काय आहे बाई? काका काय झाला?
काय नाही, दमलो ना. बरं वाटतं थोडं सकाळपासून म्हणजे बसून ना उभं ना.
ए बाजू हा ना. झालेलं आहे आणि इकडे सगळी साफसफाई करतात आणि इथं सत्यनारायणची पूजा होती. आईच बघा ध्रुव आमचा काम करतो, इकडं बघू शकता.
चल, काम करायचं आहे आपल्याला. चल, पाया टाकायची बघ, सावकाश चल.
गुड जॉब भाई, गुड जॉब.
ओके.
जाओ जाओ. अरे भाई असं पाहिजे पोरे बघ कसली नेले ना. ए इकडं बघ मम्मी, ए मम्मी ध्रुव बघ.
अरे
काय माझ्या देवा पूजा करावा करोडी यज्ञं सकलं प्रस्मी नारायणं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव.
आता हे उचला दोघाही पण,
या दोघांना सांगा.
ते गरम आहे.
दोघाही पण घाण साफ करायची आता.
विराट ठेव.
खवळली मॅडम, खवळली. ओ मॅडम कागदा कागदा.
सेम खाटू श्याम दिसत होता.
हा
खाटू श्याम आवडच आहे.
हा ना एवढंच ना. चला.
चला पाया पराय.
बघ एवढं आहे बघ. आता आता असंच आहे, खाली उतर डायरेक्ट आता. हा, बस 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 बस.